तर उंडे घेतलेले आहेत करून चपात्या बनवण्यासाठी. त्याचे छोटाले एक चपाती लाटलेली आहे, तव्यावर टाकले. अशा बिना तेलाच्या पण बनवू शकता तुम्ही, नाही का? तेल नाही लावायचं, किंवा तेलाच्या खायच्या असल्या तर तेल लावायचं, असं तेल लावायचं. कशी पाहू शकता टम्म फुगली आपली चपाती. तर या पद्धतीने आता मी आणखीन या पाच सहा चपात्या मला बनवून घ्यायच्या आहेत, तर सगळ्या बनवून घेते चपात्या. तर या पद्धतीने ना मी सगळ्या चपात्या ह्या बनवून घेते. तेल लावून घेतलेलं आहे लाटून, दुमडायची, परत तेल लावायचं थोडं, परत दुमडायची आणि मग चपाती बनवून घ्यायची पिठामध्ये बुडवून लाटून घेते. आता आज आहे ना छोलेची भाजी बनवलेली आहे, चपात्या बनवलेल्या आहेत, भात नाही बनवलेला, चपात्या आणि भाजीची. तर तव्यावर आता चपाती टाकून घेते. आणि याच पद्धतीने ना सगळ्या चपात्या मी बनवून घेते. तेल लावून घेते चपात्या दोन्ही साईडने. चपात्या बनवून घेते. तर आपल्या आता चपात्या आहेत ना दोनच राहिलेल्या आहेत करायच्या, झालेल्या आहेत चपात्या करायच्या. या पद्धतीने सगळ्या चपात्या बनवून घेतल्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.